नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय साधी आणि सोपी अशी रेसिपी दाखवत आहे, ते म्हणजे चण्याचं पिठलं. प्रत्येकांच्या घरी हे पिठलं वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असतीलच. आज मी माझ्याकडे ज्या पद्धतीने बनवतात ती रेसिपी शेअर करत आहे. हे पिठलं बनवण्याकरता चार कांद्याच्या पाती मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तसेच एक पेर आलं, सात ते आठ लसणीच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तसेच याच्यामध्ये घालायला दोन लाल सुक्या मिरच्या लागणार आहेत, तीन ते चार आमसुलं लागतील आणि थोडासा कडीपत्ता लागेल. इथे मी कढईत चार टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडल्यावर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली लसूण घालायची आहे, लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत आणि बारीक चिरलेलं आलं घालून हे छान परतून घ्यायचं आहे. हे थोडंसं परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि ही बनवलेली फोडणी आहे याच्यातली थोडीशी फोडणी आपण बाजूला काढून घ्यायची आहे. पिठलं झाल्यावर त्याच्यावर ही फोडणी घालायची आहे. आता बाकीच्या फोडणीमध्ये बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि कडीपत्ता घालून हे साधारण एखाद दोन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी आमसुलं आणि ही बारीक चिरलेली कांद्याची पात घातलेली आहे आणि ते सुद्धा एखाद दोन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये साधारण तीन वाट्या पाणी घातलेलं आहे. ते छान मिक्स करून घेतलं आहे आणि ते आता या फोडणीमध्ये घातलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अजून एक वाटी पाणी घातलेलं आहे, म्हणजे चार वाटी पाणी घातलेलं आहे. आणि आता याच्यावर झाकण ठेवून याला एक मोठी उकळी आणून द्यायची आहे. हे बघा, पिठल्याला मस्त उकळी आलेली आहे. छान दाट असं हे पिठलं तयार झालेलं आहे. तर आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे पिठलं सर्व करायचं आहे. मस्त गरमागरम चण्याचं पिठलं तयार झालेलं आहे. हे पिठलं सर्व करताना वरनं मी छान लसणीची फोडणी, लाल सुकी मिरची आणि कांद्याची पात घालून हे सर्व केलेलं आहे. हे पिठलं भाकरी आणि पोळीबरोबर तर छान लागतंच, या व्यतिरिक्त गरमागरम वाफाळलेल्या तूप भाताबरोबर सुद्धा हे पिठलं खूप छान लागतं. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.